नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंधरा हिंगोली मतदारसंघातील डोंगरकडा सर्कलमध्ये शांततेत मतदान पार पडले. सकाळी सात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी नागरिक मतदान केंद्रावर उपस्थित होते. काही मतदान केंद्रावर तुरळक गर्दी पाहावयास मिळाली तर काही मतदान केंद्रावर गर्दी आढळून आली. मतदार केंद्रावर आढळून आलेल्या डोंगरकडा सर्कल अंतर्गत शांततेत मतदान पार पडले, तर नागरिकांच्या गर्दीवरून पन्नास टक्के मतदान झाल्याचे सांगण्यात येत आहे.
कारण की मी एक भारताचा नागरिक आहे आणि माझा हक्क एवढाच आहे की मला एक माझ्या मताद्वारे या भारताचा पंतप्रधान निवडायचा अधिकार आहे. त्या त्यामुळे मला अत्यंत खुशी वाटते एक मतदान करायला. मी लांबून इथं आलो, मी राहतो पुण्याला, पण मग मी या गावी आलो आहे, माझं मतदान या ठिकाणी आहे म्हणून खूप छान वाटतं मला.
नंबर एक वार्डमधून जवळा पंचायत तानाजी बुधाजी नरडेले एकशे एक्केचाळीस क्रमांकाचा मतदार आहे. आपणाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो बजावण्यासाठी आमचं संपूर्ण कुटुंब नांदेड इथून मतदान करण्यासाठी आलेलं आहे आणि तो आम्ही हक्क आम्ही आमचा हक्क बजावत आहोत. आपणाला आपला प्रतिनिधी निवडून देण्यासाठी आपला योग्य तो प्रतिनिधी निवडून यावा ह्यासाठी आम्ही मतदान करत आहोत.
तो आपला हक्क आहे. संविधानाने आपला आपल्याला तो हक्क दिलेला आहे. तरी सर्वांनी तो हक्क आपल्या अं, लो- लोकशाहीसाठी हा बजावणे अं, च- गरजेचं आहे, आवश्यक आहे. तर सर्वांना मी हे विनंती करतो की हा हक्क आपण सोडू नये आणि मतदानाला जास्तीत जास्त येऊन मतदान करावे. आणि भारताचे नागरिक आहे म्हणून हा आपल्याला हक्क दिलेला आहे. आणि अं, आमच्या गावात मस्त छान प्रकारे मतदान व्हायले, समजे लोक याला चांगला प्रतिसाद द्यायले, समजे लोक आपला मतदानाचा हक्क चांगल्या रीतीने बजवायले. अ, शासनाने समजा जे अं, अ, हे पुरविली माहिती, जनजागृती केली, त्यामुळे आमच्या गावात समजा मतदानाला लोक चांगला प्रतिसाद द्यायले. हा संविधान वाचवायसाठीच हा मतदान हा अं, मत हा अं, लोकशाहीमध्ये दे- दे- देण्याचा अधिकार हा लो- संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे हे वाचवणं म्हणजेच मतदान करणे आहे. आणि ज- ज्या अं, लोकाला आपण तिथं बसवायलो, हे ल- निवडण्याचा अधिकार हे जनतेला आहे आणि संविधान वाचवण्यासाठी हा स- समजा चांगला पर्याय आहे मतदान हा.
संजय पंडित, SWATEJ NEWS MARATHI, Hingoli.